मला म्हणत होतं एक म्हणावायची किरळी पडली नाही, जाऊ रानात जाऊन बघून यायचा. हां, स्वतः कामाला गेलं, मला म्हणलं जाऊन तर यायचा की रानात, बघून तर यायचा. मी म्हणलं रानात काय मी नवीन जाते काय, मला माहीत नाही काय म्हणलं रानात जायचं. हां, मला माहीत आहे की म्हणलं किरळी कशी आली कशी नाही. अहो किती सांगायचं ह्या माणसाला, म्हणलं खाजं टाकून घेऊया तर गुंठे विकायचे. कुणाला विचारून गुंठे विकायला लागले तर काय माहीत. हां, कष्ट घेतला आम्ही. हां, त्याच्या प आता किरळीत मका आहे, आता कसली चांगली आहे ही मका, आता काय डोक्याच्या वर गेली काय कंस पडणार नाही ती ह्याची. हां, हीच घरी ठेवली, शेळ्या आहे त्या घरचं, हो गाई कसली किरळी निघली आहे. हां, त्याला काहीच नाही अजून, तरी तशी एवढी चांगली आहे. जरी खाजं टाकलं म्हणा समजा. हां, मला निशा आश्वासन दिले येऊन दिली, मला म्हणलं मळीची खेप टाकतो. मी म्हणलं होतं शेणखत कोणाचं तर बघून शेताला सगळ्या टाका, माणसावनी जाईल शेताचं पण. त्यांना अन्न पाणी मिळलं. आता आपण अन्न पाणी खातो, आपलं पोषण होतं, आपण वाढतो, तसं पण आहे ना या पिकाचं. ह्याला पण कुठं तर आज चांगलं बघितलं, खत पाणी व्यवस्थित घातलं, खाजं घातलं, ती वाढणार नाही का? पीक घ्यायचं कळायचं नाही. शेत शेतकरी आहे म्हणून नुसतं म्हणून जमत नाही, त्याला शेती पण चांगलीच करावं लागते. म्हणलं होतं आणून द्या माझी मी तर घालते, मध्ये नुसता घातला वाद वाद, पण नाही परत त्याला कुठलं आणून द्यायला आणि काय हाय असं जाग्यावर पडलंय बघा. हा, हिरवीगार कसली मका यायची. ही खालच्या तुकड्यातली जरा पिवळी पडली, कारण तिला म्हणजे ते कसं आहे त्याला भेटलंच नाही ना काय, त्याला खत नाही काय नाही, नुसतं वाद घालायचं आणि हे करायचं, अशानं होत नसतो परपंचा म्हणावं, कळत नाही. अहो जाताना सुद्धा तोंड बंद नव्हतं, हीच करत जा आणि तीच करत जा सांगून जाणार अजून. आता एवढ्या मोठ्या मकातलं मला गावात काढणं होतंय का? आता ती झाली आहे मोठी, टिंचर पण फवारा म्हणलं तर नाही, घरात आणून ठेवलेले ठेवलं आणि पंप काय तुला कोण देत. एवढ्या दिवसात ह्यांना पंप भेटला नाही, किती दिवस वलडून गेलं. हां, काय थोडं दिवस गेलं का त्याच्यावर. राख्यापासनं मला म्हणते तर खाजा आणून देतो, आज चांगलं दहा पंधरा दिवस झालं. ह्यांना कळाय पाहिजे या किती काळजीचं आहे तर मला पण कळतंय की काळजी माणसाला झोपू देत नाही. ह्यांना झोपी लागते, त्या मोबाईल बघायला लागते, तर नको म्हणलं तर ऐकायचं नाही कुठल्या गोष्टीला. आता ती गुंठ्या विकली, मला पण वाईट वाटतं व, गुंठ्यावर नको म्हणलं होतं ह्यांना मी विकायला, कुठं रेट असलं तर बरं आहे. नाही आता ते गुंठ्यावर विकून घरात आता धान्य आता संपलं या होती त्या मकाचं, तर तुम्ही ते हाल बघितले तरीच कसं झालं मी पण बघितलं नाही. आणि ते गळ्याला पाणी बरोबर खाली गेलं ना, ते खालचा थर पूर्ण असा बाद झालता. त्याच्यावरून पण किती मी ऐकून घेतलं, का ऐकून पण मी का घेतलं, माझी चूक होती ना, चूक माझी असल्यावर मी ऐकूनच घेते, चूक नसेल ना तर कोणी कोणाचंच बोलायचं मला अधिकार नाही.
ते खराब झाल्यामुळं मी पण तेवढं काढलं, व्यवस्थित वाळू घातलं, दळायला पण दिली. त्या दळणा दळणावनं पण किरताना अजून तिथं गिरणीवाला काय तर म्हणला वाटतं ती वलसर मका होती, गिरणीतनं पीठ पडना. आता ती मला माहीत नव्हतं ना ती वली असल्यावर तसं होतं काय, पण तरी मी हडकू लावली होती बरं का. पण कसं झालं आता मला तर काय माहीत नाही बरं का, कारण आबाळाचं वातावरण आहे, ऊन कुठं नाही. आज आता चांगलं दहा साडे दहा वाजत आले त्या, तर ऊन नाही. ऊन नसल्यामुळं ती जरा सेसमलेवणी झाली असेल, शा सादळलेवणी, मग ती पडली नसेल. ती कोणीकडंच राहिलं. आता ते मका नाही काय नाही घरात. मग मी काय म्हणलं होतं, एवढी काय होईल तेवढी मका करून घेऊया म्हणलं. त्याचा पण लय गिसा असतो व तोडान मोडान, परत त्याला ती पसरू घाला कणसन, ती परत त्याला मिसणी बोलवून त्याची करायची. हायच कुठं ना म्हणा, पर शेती म्हणल्यावर कष्ट तर लागणारच की, कष्ट केल्याशिवाय काय आहे? कष्ट नाही तर मग काय उपयोग आहे त्याचा. ही पण आले बघा माझ्या मागं.
मला बसू देत नाही.
कसं पाय बसू, मांडीच बसावं लागते का बाहेर? आवा शेत तर एवढं तिकडून यायचा जात, किरळी बघून यायचा तो, नाही तर आपल्या शिळीला गावात आणजा तो तिथलं तिथलं.
ह्या करती मी बस.
काय सांगून उपयोग नाही बघा. काल पण म्हणलं पाव तसल्या पावसात गेली आणि पाऊस आला यायचा ते आला, मोबाईल ठेवायला जागा नव्हती काय नव्हती. असं पाखरं राखायसाठी बारकी मका होती ना त्यावेळेस पाखरं आता तुम्हाला दाखवते म्हणजे मका केवढी होती. हे बघा ही अशी मका आहे ना, अशा टायमिंगला आम्ही पाखरं खाऊ नये म्हणून झाडाला जी ठिकी असते ती ती बांधली होती, त्यातलंच एक ठिका वडून घेतलं, ते तिची कोप केली. तशी मी तशी मी बसली बघा ती पांघरून, मोबाईल तेवढा भिजू दिला नाही. एवढं म्हणता हाल काल म्हणूनच तर नुसती चिरचिर होती, म्हणलं यायचा नाही, पण बघता बघता एवढा पाऊस आला बघा, भिजली मी पण, शर्ट तशातच हिंडवली आणि तशीच घेऊन आली परत. पण फोन केला की मी म्हणलं अहो छत्री तरी तुला कुणी जायला सांगितलं होतं, मी नको म्हणत होतो, ऊन हाय कडाक्याचा पाऊस येत असतो तर तुझे तू गेले ना, तुझे तू काय करायचं ते कर, शेवटी आलं नाही तर. एवढा अहो माझा जीव खाल्ला काल. आणि काय नाही घरी येऊन बघती तर मोबाईल बंद. मी माझा पण संताप वाढला होता, मी पण काय नाही एक नाही दोन नाही ऐकून घेतलं नाही काय नाही. मी पण अशी फायरिंग काढली म्हणता म्हणलं तुम्हाला आणायच कोणी सांगितली होती शर्ट तुमची तुमची म्हणता ना, तुम्ही तुम्ही बघायचं होतं ना, त्याचं राखायची होती, तर तुझं नाही काय काय. अहो माझं असतं तर तुम्हाला तर पण काळजी पाहिजे का नाही? हां तुम्ही नुसतं दुसऱ्या अवलंबून कुठवर राहायचा, स्वतः पण स्वतःला पण जरा आच लागली पाहिजे ना कामाची.
आता काय नाही गेले तर मा मला पण माहीत आहे. आणि मला पण कसं आहे, त्यांनी कामाला गेलेलं कोणी वाईट म्हणून नाही काय, कसं आहे ती बाहेरचं तर काम होतंय, घरचं करतच नाही तर दोन्हीकडचं पण नाही म्हणलं एक तर होतंय की. आता हे गास ती आलेला बांधाला ते नेऊन शाळेत टाकाय काय अडचण आहे व. लावला त्या टायमाला म्या, त्याने जरी खांदून दिला असलं तर म्या लावला होता, पण बोलू देत नाहीत अजिबात. कशावनं छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्यांना करणं लागते. आणि आज काय झालं व लय माझ्याकडनं म्हणजे माझी तर काही चूकच नव्हती, कारण ज्या ज्या ठिकाणी मी ठेवते त्या ठिकाणीच मी ठेवतं. काय झालं, तेलाची पिशवी फुडली आणि किटली तेल ओतून ठेवतं. आणि ते घराला जुनं घरी असते त्याला बघा फरताळ्या, परत त्याला बारीन कुठं काय काय असते ते तशा, म्हणजे मला ते आले होतं कळलं बरं का ते शब्द. आणि ते फरताळीत मी ठेवती तेलाची किटली, पण करडं कशी आत गेली आणि ते पालतंच झालं.
मम्मी मम्मी कुठली गावात लागले?
त्याच्यावरनं किती उशीर मला खवळत होतं. काढ काढ एवढं खवळलं त्याच्यावरनं रात्री मला किती लेक्चर दिलं.
काढ
म्हणलं इथनं पुढं तुम्हाला घरात काय आणून देत नाही काय नाही, मी आणतो म्हणून तुम्हाला सुचतं या.
काढ
असू द्या म्हणलं अहो माझ्याकडनं मी तर कशी चूक मानून घेऊ.
पण काढ हे पण काढ.
आता रोज ठेवते त्या ठिकाणी ठेवली ती, आता गेली करडं त्याने तसं ओढलं ते तसं झालं बघा. तसं होय नाही पाहिजे होतं, कारण नुसतंच फुडलेली पिशवी पालतं झालं एवढं.
मग
आता ही काय माझ्या डोळ्यात घालती का ही लेकरू एक बघा. मी जाईल तिथं संग, मी जाईल तिथं. आता पप्पा नाही घरी म्हणल्यावर आता काय माझ्या संग आली, मला म्हणली चल.
मम्मी गावात काढू तुम्हाला
कशाला गावात काढायला राहिली, शारदासनी गावात काढते म्हणून मागं लागली.
शेंडी दाखवायला. तू माझी लेकी सारखं हसवा माहिती आहे.
जाऊ द्या व, कुठं हसवायला येते नाही ती.
आग ओढ ओढ करतोय रागाला.
घरला जाऊ आणि तू काढते काय गावात, तुला बी वाटत नाही का एवढ्या ह्याच्यात. घरी जा म्हणती मला कामाची. ही लेकरं ना नाही खरंच बरं का, ताईचं मला लय आधार येतो का, कसं काढते बाई गावात. ताई असली ना मला म्हणजे काय वाटत नाही, एकटंपणा मला जाणवत नाही. नाहीतर ह्याने कामाला गेलं की घर सुनं सुनं वाटतं, घरात कोण नसलं नको वाटतं. ह्यांचं पण कसं आहे व, भांडाय उठलं ना त्यांनाच काय कळत नाही.